सांगावं, देवाचं चिंतन झालंच पाहिजे याच्याकरता आपले प्रयत्न असतात का? प्रयत्न असतात का? हो नाही बोला, मान हलवा जरा. हा, याचे काही प्रयत्न नाही. देवाचं भजन झालंच पाहिजे याचे काही प्रयत्न नसतात. देवाचं पूजन झालंच पाहिजे, काही प्रयत्न नसतात. नामस्मरण झालंच पाहिजे याचे प्रयत्न फार कोणी करत नाही. नामजप झालाच पाहिजे याचे काही प्रयत्न नसतात. या सगळ्या गोष्टीचे प्रयत्न करतोच असं करत नाही असं माझं मत नाही. ऐका माझं बोलणं बारीक ऐका. आपण करतच नाही असं नाही, पण त्याच्याकरता अट्टहास करत नाही. हे झालंच पाहिजे, कंपल्शन असं आपल्या दृष्टीनं काही नाही. आपलं असं असतं, वेळ मिळाला तर करायचं, वेळ नाही मिळाला तर नाही करायचं. हरिभजनाची वेळ ठरलेली आहे, हरिपूजेची वेळ ठरलेली आहे, नामजपाची वेळ ठरलेली आहे, काकड्याची वेळ ठरलेली आहे, हरिपाठाची वेळ ठरलेली आहे, प्रत्येकाचं ठरलेलं आहे. देवपूजा करायची की पंधरा मिनिटात उरकली पाहिजे, आहे की नाही? हा, आहे की नाही? ठरलेलं आहे आमचं, आमचं ठरलेलं आहे. देवाला नमस्कार दोन मिनिटात झाला पाहिजे, ठरलेलं आहे. हरिपाठ एक तासात संपला पाहिजे, ठरलेलं आहे. दहा ते बाराचं कीर्तन बारालाच थांबलं पाहिजे, ठरलेलं आहे की नाही? ठरलेलं आहे. बाराच्या पुढे गेल्यानंतर महाराजांकडे असं बघतात, जणू मोठा गुन्हाच केला की काही महाराजांना, आहे की नाही? म्हणजे आमच्या वेळा काय आहेत, ठरलेल्या आहेत. मला म्हणायचं आहे देवाचं चिंतन झालंच पाहिजे याच्याकरता आम्ही काही अट्टहास करत नाही, म्हणजे हित होण्याकरता आम्ही सायास करत नाही. पण प्रपंचाकरता मात्र करतो की नाही? करतो. भजनाची वेळ ठरलेली, कीर्तनाची वेळ ठरलेली, हरिपाठ काकड्याची ठरलेली, उपासनेची ठरलेली, ग्रंथ वाचनाची ठरलेली. संसार करण्याची किती वेळ ठरवली आहे तुम्ही? आजच्या दिवसाला एवढाच वेळ प्रपंचाकडे लक्ष द्यायचं, बाकी बघायचं नाही, असं ठरलंय का कोणाचं? काही कोणाचंच ठरलेलं नाही. ज्ञानोबारायांचे शब्द किती तंतोतंत जुळतात मला सांगावं. सायासे करीसी प्रपंच दिननिशी, सायासे करीसी प्रपंच सायासे करीसी आणि दिननिशी करीसी, म्हणजे रात्रंदिवस आम्ही प्रपंचाकरता सायास करतो, पण स्वतःच्या हिताकरता मात्र आम्ही सायास करत नाही. मग आमचे सायास कोणाकरताय? गृहदारा आस धनवित्त. गृह दारा म्हणजे पत्नी आणि धनवित्त म्हणजे संपत्ती, याच्याकरताच आमचे काय ते प्रयत्न चालू आहेत, स्वतःच्या हिताकरता आमचे प्रयत्न नाहीत. तुकोबाराय म्हणतात अरे असं करू नका, हा मनुष्य जन्म प्राप्त झालाय, स्वतःच्या हिताचा काहीतरी प्रयत्न करा, लोकांचं नंतर पहा, आधी स्वतःचं नाही हित हित मी हिताचं बोलायला लागलो बरं का. लोकांच्या हिताची हिताची नक्की चिंता करावी, पण आधी स्वतःच्या हिताची, नंतर लोकांच्या हिताची. आपण सगळं काही पाहतो. तुकाराम महाराज स्पष्ट म्हणतात की नाही, माझे स्वहित नेणती कोणी, काहीच न करीती मज वाचोनी, काहीच न करीती मज वाचोनी. आजूबाजूचे लोक आपल्याला घेऊन करताना दिसतात, पण ते फक्त आपल्याला जरी त्यांनी घेतलं असलं तरी त्यात हित कोणाचं शोधतात? त्यांचं स्वतःच. माझे स्वहित नेणती कोणी आपल्या हिताचा दुसरा विचार करणार नाही. आपल्या हिताचं आपणच चिंतन करावं. कारण काय? अवचित निधान लागले हे हाती, भोगावे विपत्ती गर्भवास. अवचित हा मनुष्य देह प्राप्त झालाय तर चांगली कर्म करावी, नाही तर आपल्याला पुन्हा पुन्हा गर्भवासाला यावं लागेल. म्हणजे परत जन्माला यायचं आणि परत मरायचं. पुनरपि जननम पुनरपि मरणम पुनरपि जननी जठरे शयनम, हे सारखं सारखं आपल्याला करावं लागेल. या दुस्तर संसारामध्ये यावं लागेल. यात क्षुल्लक कारणांमुळे यायचं आणि क्षुल्लक कारणांमुळे जायचं, ही साखळी तशीच चालू राहील. तुकोबाराय म्हटले, यावे जावे पुढे ऐसेची कारण, भोगावे पतन नरकवास. प्रत्येक वेळा यावं जावं लागेल जर बुद्धीचा पालट करून स्वतःच्या हिताचा विचार केला नाही तर. तुम्हाला माहिती आहे का, आता जर समजा आपण मेलो तर आपल्याला पुढचा जन्म कोणता मिळणार आहे हे आपल्याला माहिती आहे? माहिती आहे? नाही माहिती, नाही माहिती. पुढचा जन्म कोणाचा मिळणार आहे आपल्याला काही कल्पना नाही, कल्पना नाही. पण मी एक गंमत सांगतो, पुढचा जन्म कोणाचा मिळणार आहे, कुठला देह मिळणार आहे हे जरी माहिती नसलं ना तरी नव्वद टक्के लोकांना याची खात्री आहे की पुढचा जन्म आपल्याला माणसाचा मिळणार. बोला बोला, नाही बोला तुम्ही, नाही बोला, नाही नाही मिळणार. आपल्याला खात्री आहे, कारण आपलं काय काय कर्म आहे ते आपलं आपल्याला माहिती आहे. त्यामुळे पुढचा जन्म आपल्याला माणसाचा तरी मिळणार नाही एवढं आपलं निश्चित आहे. एवढे काही आपले पाप पुण्य समान नाहीत की परत आपल्याला माणसाचा जन्म मिळेल, ते एवढं सोपंही नाही. मागुता हाची जन्म पावसी, भोगिले सुखदुःख जाणसी, हे तो न घडे रे सायासी, तुकोबाराय म्हणतात. त्यामुळे परत हा जन्म मिळणार नसेल ना तर मग कुठल्या ना कुठल्या तरी जन्माला यावं लागत असेल. हे गर्भवास चुकवण्याकरता, नरकवास चुकवण्याकरिता तुम्ही आपल्या बुद्धीचा पालट धरा आणि स्वतःच्या हिताकरता काहीतरी प्रयत्न करा. मग स्वतःच्या हिताकरता प्रयत्न करायचे म्हणजे नेमका काय करायचं, तर तो उपाय आपल्याला तुकाराम महाराजांनी सांगितलाय. तुका म्हणे धारी आठवण देही, तुका म्हणे धारी आठवण देही,
तुका म्हणे धारी आठवण देही, तुका म्हणे धारी आठवण देही,
तुका म्हणे धारी आठवण देही, तुका म्हणे धारी आठवण देही,
तुका म्हणे धारी आठवण देही, तुका म्हणे धारी आठवण देही.
नाही तरी काही बरे नव्हे, नाहीतरी काही बरे नव्हे. आपुल्या हिताचे न होती सायास, आपुल्या हिताचे न होती सायास.
काहीतरी नाही बरे नव्हे, काहीतरी नाही बरे नव्हे, आपुल्या हिताचे न होती सायास, आपुल्या हिताचे न होती सायास.
गृहदारा आस धनवित्त, गृहदारा आस धनवित्त, आपुल्या हिताचे न होती सायास, आपुल्या हिताचे न होती सायास.
गृहदारा धनवित्त, गृहदारा धनवित्त, आपुल्या हिताचे न होती सायास, आपुल्या हिताचे न होती सायास,
न होती सायास. ज्ञानेश्वर.